Beed citizen live update. Kaij तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शासन करावं, तसेच परभणी येथील आंदोलनकर्ते व संविधान रक्षक ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झाल्याच्या घटनेत दोषींना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी मराठा सेवा संघ प्रणित जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आलंय. बीड इथं मराठा सेवा संघ प्रणित जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं आज बुधवारी दुपारी पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मयत संतोष देशमुख यांच्या मावशी देखील उपस्थित होत्या. इतर महिलांसह त्या काय म्हणाल्यात पाहूयात.
मी राधाताई सपकाळ, बीड जिल्हा अध्यक्ष आहे जिजाऊ ब्रिगेडची. आमची कलेक्टर ऑफिसला एवढीच मागणी आहे, जो अ, मसाजोग येथील जे संतोष देशमुख आहेत त्यांची जी हत्या, क्रूर हत्या करण्यात आली, अशी हत्या केली आहे त्यांना जे मोकाट अ, त्यांच्या आरोपी जे फिरत आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही आमची जिजाऊ ब्रिगेडची मागणी आहे. याच्यासाठी आम्ही इथं कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि आमची अशी मागणी आहे, संतोष देशमुखांना जसं अ, क्रूर हत्येने मारण्यात आलं तसं बीड जिल्ह्यामध्ये परत अशी कोणाची हत्या होऊ नये अशी आमची मागणी आहे. जय जिजाऊ, तुमचा आमचा नाता काय?
जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचा आमचा नाता काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेले. धारूर, केज, लातूर, संभाजीनगर, अंबाजोगाई, बीड सर्व आम्ही महिला संभाजी ब्रिगेड मधून आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. केज तालुक्यात मसाजोग या गावी क्रूर हत्या संतोष भाऊ अण्णा म्हणतात त्यांना देशमुख यांची संभाजी महाराजा महाराजांची जशी क्रूर हत्या करण्यात आली, शिवाजी महाराजांना जसं छळण्यात आलं तशी क्रूर हत्या करण्यात आलेली आहे. तरी आमच्या एवढ्या माता भगिनीच्या वतीने की आरोपींना तात्काळ, राहिलेल्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी आणि त्यांना फाशीची शिक्षा करण्यात यावी. कारण आम्हाला महिलांना व आमच्या लहान मुलांना, बाळांना आज सर्व्हिस करायची, आज शाळेत जायचंय, मुलींना शाळेत जायचंय, महिलांना बाहेर पडायचंय, याच्यासाठी आम्ही ही जी दक्षता घ्यायला लागलो पुढची सुद्धा, तर ही सगळ्या मंत्रालयात सुद्धा सगळ्या अधिकाऱ्यांनी सुद्धा बारकाईने लक्ष द्यावं आणि ह्याच्यावर लक्ष देऊन सगळ्यांना आरोपींना अटक करण्यात यावी आणि अशी पुढे ही कधीही अशी हत्या कधी कुठं कांड घडू नये याची दक्षता मंत्री साहेबांनी सगळ्यांनी घ्यावी. माझी हात जोडून कळकळीची त्यांना विनंती. असं आम्हाला आम्हाला त्रास कधी होऊ नये म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसवर इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. म्हणून माझी विनंती आणि मागणी, जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय शिवराय, जय शिवराय.
जय जिजाऊ. मी जिजाऊ ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष पश्चिम समाधानताई माने.
आ- लातूर लातूरवरून इथे आलेले आज बीड अ, जिल्हा अधिकारी कार्यालया कार्यालयामध्ये आम्ही आता सध्या निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकारी साहेबांना. आणि त्यानंतर आमची हे एक मागणी आहे की ज्याप्रमाणे संतोष देशमुख साहेबांची हत्या केलेली आहे, निर्घृण हत्या केलेली आहे, त्यांची अवस्था बघवेनाशी झालेली आहे. ज्याप्रमाणे संभाजी महाराजांना छळून छळून मारलं, त्याप्रमाणे संतोष भाऊ देशमुख चांगलं वागणाऱ्या माणसाला एवढा त्रास दिला जातो आणि अशा प्रकारे निर्घृण हत्या केली जाते आणि ते म- मोकाट गुन्हेगार मोकाट फिरतात, त्याला कसल्याही प्रकारची भीती राहिलेली नाही. आज आमच्यासारख्या महिला भगिनी फिरणं स- रस्त्याने फिरणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. आणि पोलीस प्रशासन असेल, मंत्री महोदय असतील, म- मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, एकदम शांतपणे डोळे झाकून आम्हाला आ- ह्या महाराष्ट्रामध्ये अशी कोणतीही घटना घडलेली नाही, हे सर्व स- सुखी समाधानी आहेत असा जल्लोष ते मंत्री महोदय अ, महाराष्ट्रामध्ये गाजवत आहेत. आणि निरा अ, निरपराध लोकांची, संतोष भाऊ सारख्या आदर्श सरपंचाची अशी निर्घृण हत्या केली जाते आणि ते नराधम मो- मोकळ्या मोकट फिरत आहेत, त्यांच्या त्यांची दखल घेतली जात नाही. त्या उद्देशाने आम्ही आज बीड येथे पोहोचलेलो आहे आणि जिल्हा जिल्हाधिकारी साहेबांमार्फत आम्ही मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील यांना निवेदन दिलेलं आहे. अशा नराधमाला फाशीची शिक्षा द्या, कायद्यामध्ये कडक कारवाई क- का- क- कडक नियम करा आणि अशी घटना या महाराष्ट्रामध्ये नंतर घडली नाही पाहिजे याची काळजी त्यांनी घ्यावी. नाहीतर जिजाऊ ब्रिगेड पूर्ण रस्त्यावर उतरून आंदोलन करेल आणि या मंत्र्याला फिरणं, सरकारला फिरणं रस्त्यावर अवघड करून टाकेल याची नोंद घ्यावी. जय जिजाऊ, जय जिजाऊ, संतोष भाऊला न्याय, संतोष भाऊला न्याय, जय जिजाऊ.
रत्नमाला बापूराव कदम उर्फ मामी, मी जिजाऊ ब्रिगेडची तालुका अध्यक्ष आहे. ही न्याय मिळालाच पाहिजे. संतोष भाऊ चांगले होते, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि समोरच्या माणसाला अटक केलं पाहिजे. दोन शब्द बोलते. जिजाऊ जय शिवराय.
अजून आहे का कोण? आपल्या सोबत आहेत सर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे मावशी. त्यांच्याविषयी जाणून घेऊया संतोष देशमुख यांची हत्या कशी निर्घृण प्रकारे करण्यात आली. काय सांगाल मावशी तुम्ही?
ही जे निराधार आहेत कठोर, यांना शिक्षा झालीच पाहिजे. हं, माझ्या लेकरांचं असं केलंय हाल बघवत नाहीत आम्हाला. त्या दिवसापासून जेवण सुद्धा कुणाला नाही खाऊ वाटत. माझं लेकरू लय छान होत.
देवासारखं होतं. कोणत्याही माणसाला हाक मारली तरी रातचं उठून पळून जात होत. त्यांना कुटुंब सुद्धा बघितलं नाही स्वतःच. लेकर बायको सोडून महिना महिना इकडेच राहतो होता तो लोकांसाठी. एवढं छान काम केले त्यानं आणि एवढं ही केले, सगळ्या महाराष्ट्रात त्याचं गाजलेलं आहे. पण त्यांचे हत्ये मारेकरी सापडलेच पाहिजे आणि माझ्या लेकराला न्याय मिळालाच पाहिजे. हं, फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे, त्यांनीच दिली पाहिजे तडपडून तडपडून. माझ्या लेकराला जसं केलं बघवत सुद्धा नाही आता, असं नेत्राखाली सुद्धा घेऊ वाटत नाही, इतकी माझ्या लेकराची ही केली, हत्या केली त्यांनी विनाकारण. एवढं माणूस पंधरा वर्ष झालं सरपंच आहे आमचं पोरग, तर कधीही कुणाला असं त्यानं दुखवलं नाही का कधी.
निवेदनात म्हटलंय की संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. या हत्येमागे एक बलाढ्य शक्ती असून ज्यामुळे समाजातील निरपराध लोकांचा बळी जात आहे. अशा प्रवृत्तीला वेळीच आवर घातला नाही तर पोलीस यंत्रणेसह न्यायपालिकेवरील विश्वास संपून जाईल. त्याचबरोबर परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणात दोषींना कठोर कारवाई करावी अशी मागणी जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आली आहे. निवेदनावर जिल्हाध्यक्ष श्रीमती राधाताई सपकाळ, प्रदेश उपाध्यक्ष वर्धा वर्षा संतोष माने, तालुका अध्यक्ष निर्मला नवनाथ सातपुते, रत्नमाला बापूराव कदम, छाया नामदेव शिंदे, सुजाता संतोष माने, गीता सत्यकुमार कदम, प्रणाली तुकाराम भालके, रेखा भाऊसाहेब साळवे, वैशाली राजेंद्र पिंगळे, कविता देविदास धुमाळ, कुंती धनंजय पाटील, सुमन अशोक जाधव, समाधान माने आदींची नावं आहेत. Citizen live अपडेटसाठी शेख तालिब, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.